उद्यापासून हिंदू परंपरेचा एक प्रमुख उत्सव मानला जाणारा नवरात्रोत्सव सुरू होत आहे. तर मग आध्यात्मिक दृष्टिकोनातून जर बघायला गेलं तर शक्तीची जी नऊ रूपं आहेत, या नऊ रूपांचं काय महत्त्व आहे किंवा त्यांची काय उपयोगिता आहे? आणि त्याचबरोबर मला असंही विचारायचं होतं की जसं की आपण शिवशक्ती असं म्हणतो तेव्हा त्यांचं तर एकच स्वरूप आहे असं आपण मानतो. मग हे असं असताना ही नऊ वेगवेगळी रूपं नेमकं काय दर्शवतात आणि त्यांचं काय महत्त्व आहे? किंवा आपण असं म्हणू शकतो की ही नऊ रूपं नेमकं काय सिग्निफाय करतात? एकीकडे आपण बघतो की एक माता आहे, शैलपुत्री किंवा मग ब्रह्मचारिणी, तर एकीच्या हातात कमंडलू आहे तर कोणाच्या हातात फक्त माळ आहे. आणि दुसरीकडे आपण पाहतो की कात्यायनी सुद्धा तीच आहे आणि दुष्टांचा संहार करणारी सुद्धा तीच आहे. तर ही खरंच वेगवेगळी रूपं आहेत की आपल्या आतील वेगवेगळे चेहरे आहेत? तर नवरात्रीचं आपल्यासाठी काय महत्त्व आहे आणि आपण त्याला आपल्या सामान्य जीवनासाठी कसं उपयोगात आणू शकतो किंवा समजू शकतो?
पहिली गोष्ट ही की नऊला नऊ मानू नका. नऊ हा आकडा सांकेतिक आहे. नऊचा अर्थ एक असा नाही आणि नऊचा अर्थ दोन पण नाही. नऊ म्हणजे तीन सुद्धा नाही. नऊ म्हणजे खूप सारं. कारण शिवाची जी शक्ती आहे ती जेवढ्या काही अनंत रूपांमध्ये प्रकट होऊ शकते ती त्या रूपात प्रकट होते. ब्रह्मचारिणी आहे, महागौरी आहे, त्या शांत आहेत आणि क्षमा करणाऱ्या आहेत. आणि तू म्हणालास कात्यायनी आहे किंवा चंद्रघंटा आहे, स्कंदमाता आहे आणि त्या संहार करणाऱ्या आहेत. ती सृजन पण करू शकते, विनाश सुद्धा करू शकते. सगळ्या प्रकारची कर्म ती केवळ शिवाच्या अर्थात सत्याच्या शक्तीमुळेच शक्य होतात. जर प्रत्येक प्रकारचं कर्म करणं शक्य आहे तेव्हा मग कोणतं कर्म करावं? ते कर्म करावं ज्याच्या केंद्रस्थानी शिव विराजमान आहेत. जोपर्यंत तुमच्या कर्माच्या केंद्रस्थानी शिव विराजमान आहेत तोपर्यंत तुम्ही जे काही कर्म करत आहात ते शुभ आणि सम्यकच असेल.
आणि नवरात्री आपल्याला सांगते की याची पर्वा करू नका की कर्माचं रूप, रंग, नाव आणि आकार, जगानं काय ठेवलंय आणि कसं ठेवलंय. शक्ती महागौरीच्या रूपात जर तुमच्यासमोर आली तर तुम्हाला वाटेल ममतामयी आई, आणि शक्ती कालीच्या रूपात तुमच्यासमोर आली तर तुम्ही थरारून जाल, थरथराल, म्हणाल आता वध होईल. आणि नेमकी हीच स्थिती आहे शुभ किंवा सम्यक कर्मांच्या बाबतीत. योग्य कर्म कधी उजवीकडे जातं तर कधी डावीकडेही जातं. ते कधी जन्म देतं तर कधी कधी मृत्यूसुद्धा देतं. कधी सरळ चालतं तर कधी झेप घेतं. त्यामुळं कर्माची पर्वाच करू नका की ते कसं चालू आहे. कर्माची पर्वा तर ते करतात ज्यांना कर्माच्या पलीकडे जाऊन सूक्ष्मतेनं पाहता येत नाही. तुम्ही हे पहा की कर्माच्या मागे करता कोण आहे. शक्तीच्या मागे जे खरे करता बसले आहेत त्यांचं नाव आहे शिव. तर तुम्ही फक्त हे बघा, मग ते तुमचं काम असू द्या, नाहीतर मग तुमचे विचार असू द्या, किंवा मग तुमचं संपूर्ण जीवनही असू द्या, ते शिवत्वाच्या केंद्रातून येत आहे की नाही हे पहा. विविधतेची जेवढी काही शक्यता आहे अस्तित्वात आणि जीवनात, त्या सगळ्यांचं प्रतीक नवरात्री आहे. कोणतंही वैविध्य वाईट नाही, कोणतंही वैविध्य चांगलं नाही. जीवनामध्ये कोणत्याही विशेष कर्माला पाप म्हटलं जाऊ शकत नाही, तसंच कोणतंही विशिष्ट कर्म पुण्य देखील होऊ शकत नाही. योग्य अयोग्य, चांगलं वाईट, पाप पुण्य याचं निर्धारण फक्त एकाच गोष्टीवरून करता येतं की तुमचं कर्म शिवत्वाच्या केंद्रातून आलंय का नाही, सत्याच्या केंद्रातून आलंय की नाही. जर तुमचं कर्म किंवा तुमचं जीवन जर सत्याच्या केंद्रातून येत नसेल तर मग त्याचं संचालन कुठून होत असेल? जर ते सत्यातून संचालित होत नसेल तर मग ते खोटेपणातूनच येत असणार. मग खोटेपणा म्हणजे काय? भीती, अस्वस्थता, लोभ, भय, ईर्ष्या, भ्रम.
हेच पाहायचं आहे. हाच नवरात्रीचा संदेश आहे की कोणत्या आधारावर आयुष्य जगत आहात? ना कर्म, ना बाह्य गोष्टी, ना रूपरंग, ना काया, फक्त मर्म, आधार. तुम्ही कोणत्या आधारावर जगत आहात? तुम्ही शिवाच्या आधारावर जगत आहात की शवाच्या आधारावर जगत आहात? तुम्ही सत्याच्या आधारावर जगत आहात की भ्रम आणि मोहाच्या? त्या अंधारातच जगत आहात? तर जेव्हा आपण नवरात्री साजरी करू तेव्हा देवीची उपासना करताना हे नेहमी लक्षात ठेवा की शक्ती म्हणजे दुसरं तिसरं काही नसून शिवाचं साकार रूप आहे. आणि शिवाची साकार रूपं अनंत असू शकतात. जोपर्यंत ती शिवाची आहेत तोपर्यंत सर्व रूपं प्रिय आहेत. जर ते रूप शिवाचं असेल तर अगदी भीषण आणि एकदम भयानक रूप सुद्धा प्रिय आहे, पूजनीय आणि पवित्र आहे. आणि जर ते शिवाचं रूप नसेल तर अतिशय सुंदर, अगदी मोहक आणि एकदम आकर्षक असं रूप सुद्धा त्याग करण्यायोग्य आहे. रूपावर जायचं नाही, रूप अनंत असू शकतात. केंद्रावर जायचं आहे, मर्मस्थानी जाऊन पाहायचं आहे. जर मर्म योग्य असेल तर सगळी रूपं पूजनीय आहेत. मग सगळ्या रूपांचा उत्सव साजरा करा. हीच नवरात्री आहे.
आचार्यजी, नवरात्रीशी संबंधित एक कथा सांगते की शक्तीचं जे नववं रूप आहे, ज्याला सिद्धिदात्री म्हणतात, त्यात असं म्हटलं जातं की शिवाने जी आदिपराशक्ती होती, जी शक्तीचं अव्यक्त रूप आहे, तिची उपासना केली होती. त्यानंतर तिनं एक व्यक्त रूप धारण केलं आणि ती शक्तीच्या नवव्या रूपात प्रकट झाली. तर आता तुम्ही जसं समजावून सांगितलं की आपल्या कर्मांचा जो आधार आहे तो पाहिला पाहिजे आणि शक्तीच्या माध्यमातून आपण शिवाच्या दिशेनं पुढे जावं. पण या कथेत तर शिव स्वतः शक्तीची उपासना करत आहेत, तर हे कसं समजून घ्यावं?
सर्व काही शक्य आहे. ह्याला असं समजून घ्या. जेव्हा मी सांगितलं की कर्म, जीवन, विचार, संसार यांचं रूप आणि रंग पाहू नका, थेट केंद्रावर लक्ष केंद्रित करा.
तर मग रूप, रंग, कर्म, घटना कशाही असू शकतात. जेव्हा तुम्ही म्हणता की शिव उपासना करत आहेत, आता कथा सांगते की शिव उपासना करत आहेत, पण खरं तर शिव उपासना करूच शकत नाहीत. शिव अद्वैत ब्रह्म आहेत. ते कोणाची उपासना करणार? तर ही जी उपासनेची कथा आहे ती पण हेच सांगत आहे की जर शिवत्व केंद्रस्थानी असेल तर तिथं हे देखील पवित्रच आहे की तुम्ही शिवाला घेऊन एक मिथक, एक कथा तयार करा ज्यात शिवसंसाराची पूजा करत आहेत, ज्यात शिव देखील प्रार्थी दिसत आहेत. जिथं कुठेही शिव काही करताना दिसत असतील, जिथं शिव करता झाले आहेत, तिथं हे समजून घ्या की ही सगळी चर्चा शक्तीबद्दल होत आहे. शिव खरं तर मूळ अकर्ता आहेत. त्यांची फक्त उपस्थिती आहे, एक अचल उपस्थिती. त्यांना रूप नाही, रंग नाही, आकार नाही. पण आपल्या डोळ्यांना फक्त रूप, रंग आणि आकारच दिसत असल्यामुळं तर शिवाचं जे व्यक्तरूप आहे या संपूर्ण जगात जो ऊर्जेचा प्रवाह आहे, ज्या चालत्या फिरत्या गोष्टी आहेत, त्यांच्यातील शिवत्व दर्शवण्यासाठी आपण शक्तीचं नाव घेतो. आणि जसं आपण पाहतो की जगात खूप विविधता आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आहेत, त्यामुळंच तर आपण स्थितीनुसार, वेळेनुसार आणि संयोगानुसार शक्तीला सुद्धा वेगवेगळी नावं देतो.
आचार्यजी, जर शिव आमच्या माध्यमातून कोणाला काही समजावू इच्छितात किंवा एखाद्याच्या माध्यमातून आम्हाला काही समजावू इच्छितात, तर शक्तीच समजावत आहे का?
नाही, शिवाला माध्यम मिळालं असं नाही, तर माध्यमानंच ठरवलं की शिवत्वाला अभिव्यक्ती द्यायची आहे. अभिव्यक्ती देण्याचा निर्णय तुमचा आहे. शिवत्वाला अभिव्यक्ती देण्यासाठीचं माध्यम बनण्याची निवड तुम्ही करता. पण साधारणतः आपली जी निवड असते ती अशा प्रकारचीच असते की त्यातून आपल्या आत जो कचरा वगैरे जे काही भरलेला आहे तेच आपल्या माध्यमातून अभिव्यक्त होत राहावं. पण कधीकधीच असं होतं की हा जो अहंकार आहे तो शिवाला निवडतो. जेव्हा हा शिवाला निवडतो तेव्हा तो शिवामध्ये लीन होतो आणि जेव्हा तो शिवामध्ये लीन होऊन जातो तेव्हा मग स्वतः शिवच त्याच्या माध्यमातून अभिव्यक्त होतात, काम करतात. तुम्ही असंही म्हणू शकता की जेव्हा अहंकार शिवाला निवडतो तेव्हा तो शक्ती होऊन जातो. शक्ती हे नाव कोणाचं आहे? त्याचं किंवा तिचं जिनं शिवाला निवडलं आहे.
शिव आतुर नाहीत काहीही करण्यासाठी. जग चालत असेल तर चालू द्या, नाहीतर भस्म होत असेल तर भस्म होऊ द्या, त्यांना कोणतीही आतुरता नाहीये. हा, जर तुम्हाला शांती पाहिजे असेल तर तुम्ही शिवाची निवड करा, कारण गरज तुम्हाला आहे. तुम्ही निवड नाही केली तर तुम्हीच अस्वस्थ राहाल. तुम्ही निदान स्वतःसाठी तरी शिवाची निवड करा.